नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आज जरा थोडं ऊन पडलंय बाबा, नाही तर दोन दिवस झालं नुसतं जिम जिम नुसतं पाळ्या यायच्या. आता कसं आहे, आता असं आखाड महिना चालू झालेला आहे, आषाढ, आणि ह्या महिन्यात म्हणजे कसं सारखं अं, पाळ्या येतात, मोठाला पाऊस नाही येत ह्या महिन्यात. आणि आपल्या इकडं दरवर्षीप्रमाणे आपल्या पीरसाहेबाची लय मोठी जत्रा असती. आणि तसं जर तुम्हाला दरवर्षी आपण दाखवतच असतो जत्रेत गेलेलो व्हिडिओ बनव, त्या ठिकाणी आपण व्हिडिओ बी भरपूर असे बनवलेले आहेत. पण आता ह्या वर्षी जमतंय का नाही काय माहीत, आता दाजी कामात गुंतलेला आहे. आणि नेमकं काय होतं की गुरुवारची जत्रा भरती, महिनाभर जत्रा असती, दर गुरुवारी जत्रा असते तिथं. आणि दाजीला नेमकं काय असतं की अं, इथून बारा वाजता तर कामावर जावं लागतं. आणि मी तर काय गुरुवारचा इथं नसतो, आपल्याला असती बुधवारची सुट्टी. बुधवारची सुट्टी असून काही उपयोगच नाही. जत्रा असती गुरुवारची आणि तिसऱ्या गुरुवारी फुल जत्रा असती. आणि ह्या वेळेस बी आता तर तुम्हाला सांगतो, आता पहिला गुरुवार यो येईन, हा पहिला गुरुवार
यात्रा आहे का?
चालू होईन ना आता, पहिला या- येईन हे प- पहिला गुरुवार. हां, आता पोरी जाते आणि तुमची पूनमता जाईन, दाजीला काय टायमिंग भेटायचं नाही. सकाळच्या बारी आपल्या पाया फिया पडून तर जमून बरं का दाजीला सकाळच्या बारी, म्हणजे बाराच्या आतमध्ये, नंतर काय दाजीला जमणार नाही. पण चला आताच क कसं आहे, अं, सकाळीच लवकर त्या अपूर्वाचा दाखला द्यायचा राहिला होता शाळेत. मग इथं गावातल्या शाळेत गेलो, इथं कसं आहे मराठी शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा. आणि इथं सेमीने काही शिक्षण नाही, इंग्रजीमधून सेमी. तर आता पहिल्यांदा आपण <clears throat> शेजारच्या गावात पिलूला शाळेत टाकली होती, सेमिनी होती त्या ठिकाणी शाळा. आणि आता कसं होतं, आता अपूर्वाचं इंग्रजी झालं, गणित झालं, हे विषय झालं ना, जरा तिला म्हणजे इंग्रजी एवढे जमत नाही, गणित एवढं जमत नाही. आणि मग त्या कारणामुळंच अं, आपण अं, पिलू ज्या ठिकाणी शाळेत होते त्याच ठिकाणी अपूर्वाला अं, शाळेत टाकलं आहे. आणि तिथं ती शाळा कसं आहे, जरा कडक शाळा आहे, लक्ष देतात. आणि आता आठवीलाच त्या ठिकाणी टाकली, म्हणजे तीन वर्षे आठवी, नववी आणि दहावी त्याच ठिकाणी अपूर्वा शाळेत राहणार आहे आणि हुशार बी होईल. आणि गावात इथं बी आपली शाळा म्हणजे आहे आठवी आहे, नववी आहे, पण ही सेमिनी नाही, मराठी माध्यममधून शिक्षण आहे या ठिकाणी. त्याच्यामुळंच आपण आणि मग तीच मग दाजीला सकाळपासून अं, ह्या शाळेतून दाखला काढला आणि त्या शाळेत परत तिला दाखला अं, त्या शाळेला नेऊन दिला. आणि मग आता दाजीची धावपळ, कामाला जायचे आता जवळपास तुम्हाला सांगतो कामाला जायचा टायमिंग झाला आहे बी.
अजून जेवण करायचं दाजीला, जेवण नाही केलेलं. आणि भाजीला बी काहीच नव्हतं, म्हणजे जे कालवण भाजी बनवायची होती त्या बाजार हाटा आणला होता त्या दिवशी पण संपला. आता आज शनिवार आपल्या गावचा बाजार असतो, पण लय काय व्यापारी लोक विकाय म्हणजे विकायला घेऊन येत नाहीत. थोडक्यात आपला छोटासा बाजार असतो, लय मोठा बाजार नसतो. मग आपलं काय वांगी, दोडका, बटाटी, कोथिंबीर, चहाला आलं, ही दोन चार आयटम मी घेऊन आलो. आता पिलूने आता पिलूचं तुम्हाला तर माहिती आहे, आपण सिव्हिल इंजिनिअरिंगला तिचं ॲडमिशन कागदपत्र तर जमा केलेले आहेत, अजून फॉर्म भरायचा आहे. आता ते सरांना लावला तर फॉर्म म्हणले या ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरायचे आहेत. मग तिच्या हा चालू व्हायला अजून लई टाईम आहे तिच्या शाळेला, कॉलेजला. मग पिलूची जरा आहे जरा घरीच आराम जरा थोडा. आता तिची एकदा चा शाळा चालू झाल्यानंतर मग तिला बी लवकर पळावं लागेल शाळेत. आणि मग अपूर्वा शिवन्या इथंच गावात ठेवली आपल्यापाशी, अपूर्वाला तिकडे टाकली आणि श्रीमंत्याला पिलू. आता मसलंय वाटतं की बाबा बाहेर शाळेत कुठं हॉस्टेलला इकडं तिकडं टाकावा, पण नाही बाबा नको, अभ्यास होत नाही. जेवढं आपल्या मुलींचा आपल्यापाशी इथं राहून अभ्यास होईल तेवढं बाहेर होणार नाही अभ्यास. त्याच्यामुळंच अपूर्वा आणि पिलू तुम्ही मग बघितलं मागच्या वेळेस आपलं हॉस्टेलला होत्या, मागं हॉस्टेलला काढून इथं ठेवल्या, आपल्यापाशी लक्ष जरा पिलू चांगल्या पद्धतीने मार्काने पास बी झाली. तिचं परत एम टी एचं काय तिला क्लास लावलं होतं तेच बी चांगल्या मार्काने पास झाली. पन्नास मार्काचा पेपर होता, दोन पेपर होतं, अठ्ठेचाळीस एका पेपरला पडलं आणि एकाला शेहेचाळीस पडली. बघा मग प्रगती किती. पिलू चांगली हुशार आहे, पण मागं तुम्हाला मी सांगितलेलं आहे की ज्यावेळेस दवाखाना चालू होता सासूबाईला तुमच्या पूनमताईला पळापळी भरपूर चा झाली, लय म्हणजे लय. आणि त्याच्यात पिलूवर जोखमदारी आली, पोरी शाळेत ह्या तिचं पेपर चालू, परत इथं सगळी होती, म्हणजे राजभाऊ, पिंकी, योग्यता, आपली सासूबाई, मग ती सगळी जोखमदारी घरात करायचं ही ती करायची, सगळी जोखमदारी तिच्यावर पडली ना. परत अभ्यास चालू, पेपर चालू, त्याच्यामुळं तिला टक्केवारी मी तर म्हणतो सत्तर ऐंशी टक्के तिला दहावीला मार्क पडले असते, पण ह्यामुळं टक्केवारी तिची घसरली. आता आपल्याला माहिती आहे भाऊ ना बहिणं, त्याच्यामुळं आपण तिला काही म्हणलं नाही, ती हुशार आहे पिलू. आणि आता बघा तुम्ही, आता सिव्हिल इंजिनिअरिंगला तिला कोर्स आपण घेतला आहे, त्याच्यात बी ती टक्केवारी पाडणारच. तर चला भावानं बहिणं, जेवण करायचं आहे, दाखवलं सकाळपासून पळापळी झाली, अजून कामाचं म्हणजे जायचं आहे, कामाचा टाईम होता आला आहे. पिलूचं चाललंय बनवायचं, खालीच बसली वांग्याचं कालवण बनवायचं चाललंय.
आणि वांग तर आपलं फेमस असतंय, तुम्हाला तर माहिती आहे. वांग्याशिवाय काय आपल्या फॅमिलीला जुळत नाही. इकडची खिडकी लावतो जरा फोकसच दिसतो. हा, फोकसमुळं काय होतं, चमकत जरा जास्त. किलो
हा,
चपात्या आहेत ना,
एकच आहे करायचं, पीठ मळून ठेवले.
हॅलो,
कालवण काय केलं?
जेवण करायचंय दाजीला, कामाला निघायचंय आता. मस्त वा वाटतंय बाबा ना बहिण, रोजची रोज व्हिडिओ टाकावा, पण काय टायमिंग मिळत नाही दाजीला बनवायला. आता केली सुरुवात, येते ना बरं का व्हिडिओ, दाजीचा व्हिडिओ. आणि इकडून आळी आली काय ना अंगाव हा भाजीपाला आणला ना पिशवीत नाही, त्याचीच आळी असेल. बारीक पिल्लू हाताला चिकटले. पण आता घेतलाय बरं का, मनावर घेतलंय दाजीने. आपलं रोजची रोज व्हिडिओ टाकायचं, कशाला नुकसान करायचं. हा हाय सोशल मीडियावर दहा पाच रुपये मिळते दाजीला, त्याचं नुकसान करतोय दाजी हाताने. पण दाजीची आहे ना लय पळापळी झाली, तुम्हाला सांगतो या आठ दिवसात पंधरा दिवसात लय पळापळी झाली. कागदपत्र तरी आता कसं आहे, उत्पन्नाचा दाखला लागतो, डोमासाईट लागतं, त्याला कागदपत्र सेपरेट सेपरेट. आधी व उत्पन्नाचा दाखला निघतो आणि नंतर व डोमासाईट निघतं. मग उत्पन्नाच्या दाखल्याला सेपरेट कागदपत्र, परत त्या डोमासाईटला सेपरेट कागदपत्र. आता मला शाळेत तुम्हाला सांगतो, अपूर्वाला शाळेत मी दाखला द्यायला गेलो त्यावेळेस ते आधार कार्ड अपडेट नाही केलेलं अपूर्वाचं. ते लहानपणी दोन तीन वर्षाची असताना तिचं आधार कार्ड काढलेलं आहे. आणि मग आता ती बदल झाला ना लई. मग आता ती मला <coughs> बुधवार दाजीला सुट्टी असती त्या दिवशी पिल्लूचं आधार कार्ड, पिल्लूचं झालं बाबा, शिवण्या ए शा शिवण्याचं आधार कार्ड बदलून आणावं लागन, अपूर्वाचं आधार कार्ड बदलून आणावं लागन. आणि मग ती शाळेत मला आधार कार्डाचा झेरॉक्स द्यावा लागन. सर मला म्हणले दाजी काय करा, ही ज्यावेळेस तुम्ही आधार कार्ड अपडेट करता नवीन बनवता त्यावेळेस मला या आधार कार्डाचा झेरॉक्स द्या. आणि मग त्यांनी माझ्याकडून आधार कार्डाचा झेरॉक्स नाही घेतलं, काहीच नाही.
मग आता ती एक दाजीला आता बुधवारी सुट्टी पडली ना की ती एक काम आहे बघा. आणि घरी असलं ना की दाजी काय ना काय काम करणारच. आता मागं बघितलं तुम्ही, बुधवारी सुट्टी होती तर सगळं गावात ना फिवात सगळं आपला परिसर चकाचक, गावात फिवात काढून सगळे गाव झाडांना आळी करून झाडांना पाणी. आता मग रोज पाऊस होतोय, पाळ्या येत्यात, पण कधी मधी पाणी बी दिलं पाहिजे ना. पाळ्याने पावसाचा ती पाणी किती जिरतंय खाली, लय तर एवढं पाणी जिरत असतं ना, याच्यावर काय पाणी जिरायचंय. मग जरा पाणी झाडांना दिलं म्हणजे जरा टवटवी फुलं. आता मोठाली झाडं झाल्या चांगली आपली. अजून आंब्याची झाडं लावायची, दो एक दोन एक तर झाड लावलंय आंब्याचं, त्याच्या शिळीने खाल्लंय बायडा, त्याच्या शिळीनेच खाल्लंय आंबा. कसं काय करावं? हम्म? बायडा त्याच्या शिळीने आंबा खाल्ला म्हणा, वरचा शेंडाच पानच खाल्ली त्याची. आता मस्त वाटतंय, मस्त त्याला कंपाऊंड केलंय सगळं काय, पण आता दरवाजा तर मध्ये उघडाचे ना. खाऊन आता मुख चित्रा त्याला काय म्हणता येईन आता दाजीला. हं? आता मी नसतो इथं, तुमच्या पूनमताईची तब्येत बरोबर नसती, त्याच्यामुळं ती असती घरात इकडं का ब्लाऊज शिवित असती.
मम्मी बाहेरच होती बर का.
हां
बाहेर होती तवर नाही आली.
हं.
आणि मम्मी घरात आली, काहीतरी काम होतं तिला, घरात आली की लगेच खाऊन गेली पण. ते बारकाले करड येतात.
कसं काय करावं? हम्म. त्याला ती इकडून पॅक करून घ्यावं लागेल, हिरवं शेडनं आडवं टाकावं लागेल, तवा जळणार जमणार आहे ती, पिशवी जमणार नाही. बटाट्याचं कालवण आहे ना, मग ती गरम कर. चपाती एक आहे ती गरम करून दे कालवण टाकल्यावर. <coughs> आता याच्यावर तुम्हाला व्हिडिओ आहे ना, आता काय हो का भावांना बहिणींनो, डायरेक्ट उद्या संध्याकाळी तुम्हाला व्हिडिओ येईल. आता इथून मी बारा वाजता निघणार, बा दीड एक दीड वाजेपर्यंत पोहोचणार तिथं. दुपारच्या पुढं गाड्या चालू होत्यात कांद्याच्या, संध्याकाळपर्यंत खाली करायचं नऊ दहा वाजेपर्यंत. डबा न्यायला असं संग जेवण करायचं. काय वेळेस अकरा वाजता अकरा वाजता बी गाड्या येतात. आणि मग अंतर लांब असल्यामुळं मग येणं होत नाही इकडं. आणि तसं जर दाजी जर डो डोक्यात आला तर निघतो बी लगेच, त्याला काय. मग तरी बी मुक्कामी राहावं लागतं ना, बाकी सगळी मुक्कामी राहतात, मग आपण एकट्याने यायचं म्हणल्यावर नाही ना बरोबर. आणि मग दुसऱ्या दिवशी काय डबा नसतो संघ, मग आपला हॉटेलवरच सकाळी नाश्ता पोहे, दुपारी काय वडापाव मिसळ कुठं काही खायचं, यायचं आपलं संध्याकाळी पाच सहा वाजता आपलं तिथं आवरतं. काय वेळेस टाईम बी होतो लई, आणि काय वेळेस दाजीला नऊ वाजता दहा वाजता घरी यायला.
चला मग भावांनो बहिणींनो, कसं आहे, जरा दाजीवर लक्ष द्या. आता मला कमेंट यायच्यात, दाजी व्हिडिओ टाकीत जावा, कमेंट यायच्यात मला. आणि कसं दाजी रोजची रोज आता इथून पुढं व्हिडिओ मी म्हणतो अं, म, दिवसाला नका का व्हायना पण दिवसाला का व्हायना पण दाजीचा व्हिडिओ येणार. बाहेर तालुक्याला गेलो, कुणीकडे इकडे तिकडे कामावर गेलो, जर दाजीला टायमिंग भेटला तर शंभर टक्के दाजी व्हिडिओ बनवणार बरं का. पण नाही जर टायमिंग भेटला मग दाजीचा बी नाईलाज असतो. आणि मग त्याच्यामुळंच कसं आहे, आता सध्याच्याला अपडेट नाही दाजीचं, त्याच्यामुळं भावा बहिणींना माहीत नाही व्हिडिओ कधी येतात आणि कधी पळ काय होते. बरं चला बाय बाय मग.